नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पीक अंतिम टप्प्यात असून आता कापूस वेचणीसाठी काही दिवस शिल्लक असताना अतिरिक्त पाऊस असेल किंवा ढगाळ वातावरण असेल किंवा इतर कारणामुळे आपल्या कापूस पिकावरती बोंडसड ही सर्वात मोठी समस्या दिसून येते. तर मित्रांनो, या बोंडसड थांबवण्यासाठी आपलं काय उपाययोजना करता येईल याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, बोंडसड होण्याची प्रमुख कारणे काय आहेत? तर ढगाळ वातावरण असेल, सतत पडणारा पाऊस आणि शेतात साचलेलं पाणी हे जर असेल तर अशा वेळेस आपल्या पिकातील जे काही बोंडे आहे ते खराब होतात, सड होते, त्यावरती बुरशी जमा होते. तर मित्रांनो, या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्या कापसाचं नुकसान थांबण्यासाठी बोंडसड होऊ नये म्हणून आपल्याला काही महत्त्वाची यामध्ये फवारणी घ्यावी लागेल. यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे बुरशीनाशक. बुरशीनाशकमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक असलेलं कुठलंही तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. उदाहरणार्थ ब्लू कॉपर हे बुरशीनाशक यामध्ये घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर प्लस याच्यासोबत आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर घेणार असाल तर 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने दोन्ही घटक आपल्या यामध्ये एकत्र करून फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून कापूस पिकावरील बोंडसड असेल, बुरशी रोग असेल हा यामुळे नायनाट होईल आणि आपल्या कापसाची जी काही बोंडसड होत आहे ती थांबवली जाईल. तर मित्रांनो, या दोन्ही घटकामुळे आपले कापूस पिकाचे जे काही नुकसान होणार आहे बोंडसडीचं ते थांबणार आहे. मित्रांनो, कापूस पिकाला जर योग्य वेळी ही फवारणी नाही घेतली तर आपल्या पिकामध्ये इतर जे काही बोंडे आहेत ते सुद्धा खराब होऊ शकतात. संपर्कजन्य बुरशीनाशकमुळे निश्चित एक सर्वत्र हे बोंडसडीची समस्या आपल्याला दिसून येऊ शकते. त्यामुळे योग्यरित्या ही फवारणी घ्या आणि यामुळे आपल्या कापूस पिकाचे होणारे नुकसान आपण थांबवू शकतो. मित्रांनो, बोंडसडीमुळे आपल्या कापसाचे उत्पादन तर निश्चित खराब होत आहे, उत्पादन आणि क्वालिटीसुद्धा कापसाची खराब होऊ शकते. त्यामुळे हे दोन्ही बुरशीनाशके आपल्याला खूप महत्त्वाची आहेत. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.